आज आणि उद्या होळी आणि धुलिवंदनच्या अनुषंगाने पूर्ण करी कल्याण परिमंडळामध्ये बंदोबस्त नियोजन केलेलं आहे आणि लोकांनी हे सण अतिशय उत्साहात साजरे करावे आणि त्याचबरोबर नियमाचं पालन याच्यामध्ये व्हावं याकरताही या पोलीस बंदोबस्त लावलेला आहे परिमंडळामध्ये जे आठही पोलीस स्टेशन आहेत त्या सर्व पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी असेल जे काही संवेदनशील ठिकाणं असतील त्या ठिकाणी गेस्ट्राचे आमचे फिक्स पॉईंट असतील आणि त्याचबरोबर आमची गस्ती पथक या पूर्ण आठही मध्ये आमचे ऍक्टिव्ह राहणार आहेत आणि यावर्षी आम्ही विशेष करून महिलांच्या सुरक्षितेकरता आमच्या साध्या गणवेशामध्ये पण पथकं त्याकरता डिप्लॉय केलेले आहेत आणि अशी सर्व पथकं या पूर्ण एरिया मध्ये आमच्या परिमंडल तीन मध्ये ऍक्टिव्ह राहतील प्रत्येक मध्ये आणि ज्या ठिकाणी काही प्रोग्राम्स आयोजित केलेला आहे ज्या ठिकाणी काही सेलिब्रेशन होत आहे त्याच्यामध्ये आमचाही त्या ठिकाणी वॉच राहील त्या आम्ही सीसीटीव्ही असेल आणि ड्रोन्सचा असतील याचा सुद्धा यामध्ये वापर करणार आहोत आणि जे व्हिडिओज असतील व्हिडिओ कॅमेरा वापर करून हे सर्व याचं चित्रीकरण करणार आहोत जेणेकरून सर्व लोकांनी हा सण उत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि नियमाचं पालन करून हा साजरा करण्यात यावा असा प्रकारचं नियोजन हा मंडळ मध्ये करण्यात आलेला आहे साधारणपणे आमच्या मध्ये उपलब्ध असला बंदोबस्त आणि काही बंदोबस्त आम्हाला पोलीस मुख्यालयात सुद्धा प्राप्त झालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये शंभर पर्यंत पूर्ण ऑफिसर्स आणि साधारणपणे सातशे पोलीस कर्मचारी आणि प्लस होम असा हा आमचा पूर्ण परिवहन मंडळ मध्ये दे हा दोन दिवसाचा बंदोबस्त आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या पोलीस स्टेशननी पो आहे आमचे प्रभारी अधिकारी असतील आमच्या संबंधित साई पोलीस ऍक्टिव्ह असतील सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि त्या बंदोबस्ता करता आमचे सगळे पोलीस जे स्टाफ आहे तो सगळा तयार आहे नागरिकांना माझं एकच असं आव्हान राहील की हा सण जो आहे तो आपल्या उत्साहाच्या वारामध्ये दुसऱ्याला त्याच्यामधून काही अडचण येईल किंवा त्याला काही हानी होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य रंग खेळताना असेल किंवा आपला सण साजरा करताना असेल हे होऊ नये असं हे आहे लोकांनी अतिशय उत्साहामध्ये आणि कायद्याचं आणि नियमाचं पालन करून हा सण साजरे करावे असं मला सगळ्यांना आवाहन राहील आणि या माध्यमातून सर्व परिमंडळामधील आणि कल्याण मधील सर्व नागरिकांना होळीच्या आणि धुलीमैदानच्या पोलीस विभागातर्फे हार्दिक शुभेच्छा